तुमची काही स्ट्रॅटेजी आहे का?
बरोबर.
तुमचं हे तर आपण नेहमी असं करून नाही बोलत. आपण कधीतरी तुमचं काय आहे सांग ना, बरं मी जाऊन येतो पटकन, मी नॉर्मल असं कधी झाल्यात नाही ताई.
किंवा हां.
त्यांनी एक साचा जो बांधून आणला होता त्या साच्यातच त्या अडकल्यात. आत्ता बाहेर आल्याच्या नंतर मला जेव्हा दाखवते पोरी माझ्या मला रील, बाबा हा बघ हे रील, हे तू पळतोयस आणि मग ते हे अ, अक्षय कुमार पळतोय पुढे, मागणं लोक धावतायत, तर हा हे पॅडी भाऊ, मग हा अभिजीत तो लंगडत लंगडत धावतोय वगैरे वगैरे.
खरं तर तुम्ही देखील सिनियर आणि वर्षाताई देखील सिनियर, पण वर्षाताईंना नेहमी वाटायचं की पंढरीनाथ मला टोमण्यांमध्येच बोलतात, ह्यावर तुम्हाला काय वाटतं?
अ, म- एक त्याच्यातलं ब- काय होतं की एक तर माझं जे उप उपहासात्मक बोलणं होतं ते माझं नॉर्मल आयुष्यात पण असतं, माझ्या मुलींना चांगलं माहिती आहे, माझ्या मित्रमैत्रिणींना चांगलं माहिती आहे. पण ते खूप अ, म- सतत शुद्ध भाषा, सतत प्रमाण भाषा, तुम्ही तर एका मोमेंटला सतत गोड गोड नाही ना रोज गु- गुळपोळीचं जेवण तुम्ही अ, जेवू शकत. काहीतरी थोडंसं तिखट लागतं, काही जरा आंबट लागतं, काहीतरी कारल्याची भाजी त्याची कापं केली की ती पण छान लागतात.
तिकडला.
तर त्याचं मिक्सचर असावं असं बोलण्यामध्ये पण, तुमच्या वागण्यामध्ये पण. तर हे सततचं गुळपोळीचं ते नको वाटायचं की मग ताई नको ना, असं असं नॉर्मल बोला ना जरा. बरं तुमची काही स्ट्रॅटेजी आहे का?
बरोबर.
तुमचं हे तर आपण नेहमी असं करून नाही बोलत. आपण कधीतरी तुमचं काय आहे सांग ना, बरं मी जाऊन येतो पटकन, मी नॉर्मल असं कधी झाल्यात नाही ताई.
किंवा हां.
त्यांनी एक साचा जो बांधून आणला होता त्या साच्यातच त्या अडकल्यात आणि त्या तिकडेच राहिल्यात. आणि म्हणून मग कधी कधी मग लोकांना वाटतं अरे तुम्ही उगाच बाहेर आलात, ताई बाहेर आल्या असतं तर बरं झालं असतं, असं मला काही अ, माझ्या म- म- लोकांनी फोन करून आम्हाला वाटलं अ, वर्षाताई बाहेर येतील. म्हटलं असं काही नाही, प्रत्येकाच्या नशिबात जे आहे तर तो तो माणूस तेवढे दिवस राहणार ते.
नक्की सर, एक कलाकार म्हणून ना आपण नेहमी विचार करत असतो की आपल्याबरोबर मीम्स तयार व्हावे किंवा रील्स तयार व्हावे. तुम्ही प्रत्येक वेळी असं काही करायचात ना की त्याच्यावर प्रत्येक वेळी मीम्स वगैरे तयार झालेत. एक गोष्ट अशी होती की पिकनिक ग्रुप, फळं हे तुमचं खूप चांगलं नातं होतं, जमलं होतं, पण जे फळं द्या तुम्ही ज्या ॲक्शननी केला आणि लोकांनी त्याच्यावर जे प्रतिसाद दिले म्हणजे इतके भारी. बाहेरून जेव्हा हे प्रेम मिळतंय ना की आपण जे विधान तिथे केलेत आणि लोकांनी आता मीम्स केलेत, व्हिडिओ केलेत, काय वाटते तेव्हा एक कलाकार म्हणून मी ते जिंकून आलोय आता?
अ, खरं तर आपण तिथे खेळत असताना आपल्याला अंदाजच नसतो की बाहेर काय होतंय, कारण काहीच मागमूस लागू देत नाही ग.
अंदाज
म्हणजे बाहेरचे लोक म्हणजे काही प्रमोशनसाठीची लोक पण जी यायची तेव्हा आम्हाला असं की असं असं वाटायचं की काहीतरी कोणतरी बोलेल, आपल्याला हिंट देईल, काहीतरी म- ब- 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 सूचना देईल, पण ते काहीच होत नव्हतं.
काहीतरी
आणि आपण काय करतोय ते बाहेर काय होतंय त्याचा काहीच अंदाज नव्हता. आत्ता बाहेर आल्याच्या नंतर मला जेव्हा दाखवते पोरी माझ्या मला रील, बाबा हा बघ हे रील, हे तू पळतोयस आणि मग ते हे अ, अक्षय कुमार पळतोय पुढे, मागणं लोक धावतायत, तर हा हे पॅडी भाऊ, मग हा अभिजीत तो लंगडत लंगडत धावतोय वगैरे वगैरे. तर ते बघून म्हणजे अरे आपण काय करून ठेवलंय असं नंतर आपल्याला लक्षात येतं की क्या बात आहे. म्हणजे त्याचा आनंद म्हणजे खूप असतो की आपल्याला किती सिरियसली लोकांनी बघितलेलं आहे आणि किती सिरियसली त्याच्यावर रील्स झालेले आहेत आणि खूप मनापासून लोकांनी एन्जॉय केलेला आहे.
आनंद.
आपला अम, आपला सार्कॅझम पण सार्कॅझम पण एन्जॉय केलेला आहे आणि आपले हळवे क्षण आणि आपल्या ज्या काही इमोशनल बाजू आहेत त्या पण तितक्याच लोकांनी अ, त्याच्यावर भाष्य केलेलं आहे.